Please come forward.
पश्चिम बंगालमध्ये जे आरजीकर मेडिकल कॉलेज आहे, तिथं 9 ऑगस्ट
आज आम्ही सगळे डॉक्टर, वैशंपायन मेडिकल कॉलेजचे सगळे डॉक्टर इथे जमा झालेलो आहे, कारण की 9 ऑगस्टला जी इन्सिडेंट झालेला आहे, जे की एका रेसिडेंट डॉक्टरवर बलात्कार झालेला आहे आणि तिची एकदम घृणपणे हत्या केलेली आहे. ती एक महिला होती, ती कोणाची तरी मुलगी होती, ती स्वतः माणूस होती. तर ही माणुसकीला काळीमा फासणारी अशी जी घटना घडलेली आहे, तर ती त्या घटनेच्या अगेन्स्ट आम्ही सगळे इथे उभे आहोत. आणि ह्या घटनेच्या अगेन्स्ट अजून कोणी का ॲक्शन घेतलं नाही? कुठे आहेत सगळे पॉलिटिशियन्स? कुठे आहेत सगळे जे ॲक्टर्स, जे बाकीचे सगळे या गोष्टीला बाहेरच्या देशाला जे इन्सिडेंट्सला सपोर्ट करतात, ते आपल्या देशात, स्वतःच्या देशात काय होते त्याच्यावर का लाईट टाकत नाही आहे? ही जी घटना आहे ती भारताच्या प्रत्येक घरात पोचली पाहिजे आणि आम्ही असं प्रत्येक भारताच्या नागरिकांकडून एक्सपेक्ट करतोय की आम्हाला सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा. आणि या घटनेचा निष्कर्ष आणि या घटनेला, त्या मुलीला, सगळ्या भारताच्या जेवढ्या पण मुली आहेत त्या मुलींना आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. Thank you.
कोलकत्ता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या अमानुष अत्याचार, बलात्कार आणि निर्घृण हत्येबद्दल आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व मार्ट सोलापूर सेंट्रल मार्टच्या सहकार्याने आज दिनांक 9 रोजी 2 दिवसापासून बेमुदत संपावरती आहोत. यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या ह्याच आहेत की जेव्हा आमच्यासारखे मेडिकल स्टुडंट्स फार फार लांबून येतात, बरेच जण नंदुरबारसारख्या डोंगराळ प्रदेशातून येतात, काही जण दुसऱ्या राज्यातून येतात, तर ह्या सगळ्या रेसिडेंट डॉक्टरांना एक सुरक्षितता असावी आणि झालेल्या प्रकारामध्ये जे काही अनियमितता दिसून येते, जसे की ज्यामध्ये प्रामुख्याने उद्भवलेले प्रश्न आहेत, जे की सुरक्षितता आणि महिलांच्या बाबतीमध्ये ज्या काही सुरक्षिततेबद्दल कमीपणा जो दिसून आला आहे, त्यामुळे सर्वच सिस्टीमचे पितळ उघडे पडून दिसून आलेले आहे. यामुळे आम्ही ह्या सर्व व्यवस्थेच्या विरोधात आणि त्या विक्टीमला एक न्याय मिळावा म्हणून आम्ही सर्वजण संपावरती आहोत. तर या संपामध्ये आम्ही प्रामुख्याने ज्या इलेक्टिव्ह OTs आहेत, त्यानंतर OPD आहेत, त्यामध्ये रेसिडेंट डॉक्टर सहभाग घेणार नसून बाकी फॅकल्टी ज्या आहेत त्या तर सहभाग घेतील, परंतु रेसिडेंट डॉक्टर यामध्ये सहभाग घेणार नाही आहेत आणि या पद्धतीने आम्ही यामध्ये निषेध व्यक्त करत आहोत. या पूर्ण संपामध्ये सुद्धा डॉक्टरांनी आपली जी ममतेची पाझर आहे ती अजूनही थांबवलेली नाही आहे. जेवढ्याही एमर्जन्सी OTs आहेत, ICU आहेत, कॅज्युअल्टी आहेत आणि मॉर्च्युरीमधली कामं असतील, ह्यामध्ये कसल्याही प्रकारची तडजोड केली जात नाही आहे. ह्या सेवा जशाला तशा दिल्या जात आहेत. तरी आमचे आवाहन सर्वच जनतेला आहे की या प्रकारच्या अमानुष हत्या होते किंवा बलात्कार होत आहे, तर एक वेळ आमच्या घरच्यांसारखा विचार करून, कृपा करून, जसं डॉक्टरांना देव मानतात तशीच त्यांना तुम्ही त्यांच्याकडनं तशी सर्व्हिस भेटते तर त्यांना तुम्ही तशीच फीडबॅक द्या. त्यांच्या विरोधात सेम ममतेची भावना ठेवा आणि त्यांना चांगली आदरयुक्त भावना ठेवूनच त्यांच्यासोबत व्यवहार ठेवा. Thank you.
9 August रोजी पश्चिम बंगालमधील आरजीकर मेडिकल कॉलेज आहे, तिथं एका रेसिडेंट डॉक्टर, एका महिला रेसिडेंट डॉक्टरची ऑन ड्युटी असताना निर्घृणपणे बलात्कार करून हत्या करण्यात आली. त्या संदर्भात तेथील प्रशासनाने कोणतीही कारवाई व कठोर पावले न उचलल्यामुळे संपूर्ण देशामध्ये आज संतापाची लाट उसळलेली आहे. प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक राज्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील जो पण डॉक्टर आहे त्याच्या मनामध्ये संताप भरलेला आहे. त्याच्याशीच संदर्भात म्हणून आपण आज एक रॅली आयोजित केली होती. आपण कॅन्डल मार्च आयोजित केले.